नमस्कार शिक्षणप्रेमी मित्रांनो. काल आपण केंद्रप्रमुख मर्यादित विभागीय परीक्षा भाग 1 या व्हिडिओच्या माध्यमातून केंद्रप्रमुख मर्यादित विभागीय परीक्षा पेपर 1 त्याच्यातील घटक क्रमांक 1 संदर्भात आपण थोडक्यात चर्चा केली. आपण केंद्रप्रमुख मर्यादित विभागीय परीक्षा या दृष्टीने जर अभ्यासाची तयारी करायची असेल तर आपल्याला उपलब्ध साधारणतः 50 दिवस आहेत. त्या 50 दिवसाचं नियोजन प्रत्येक उमेदवाराने करणं गरजेचं आहे. दोन्ही पेपरांचा सोबतच अभ्यास केला तर सिलेबस पूर्ण होऊन आपल्याला शेवटी 10 दिवस 8 दिवस सरावासाठी सुद्धा उरतील. म्हणून आता आपण दोघं पेपर एकाच वेळेस अभ्यासाची सुरुवात करूया. पेपर क्रमांक 2. पेपर क्रमांक 2मध्ये जो अभ्यासक्रम दिलेला आहे तो शिक्षण विभागाशी संबंधित आहे. शिक्षणातील कायदे असतील, नियम असतील, शिक्षणातील काही घटना दुरुस्ती असतील किंवा शिक्षणातील नवीन विचार प्रवाह असतील या संदर्भात आहे. तर पेपर क्रमांक 2मधील घटक क्रमांक 1 जो भारतीय राज्यघटना आणि शिक्षण आणि बालकांचे हक्क या संदर्भातला घटक आहे, याची आपण तयारी कशी करावी हे मी थोडक्यात आपल्याला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. बघा, या घटकासाठी आपण साधारणतः 2 दिवस जर वेळ दिला, 2 तास 4 तासात हा घटक पूर्ण होऊ शकेल. मग याचा अभ्यास कसा करायचा की भारतीय राज्यघटनेमध्ये शिक्षणविषयक तरतुदी कोणकोणत्या आहेत. मग या संदर्भात आपण भारतीय शिक्षणाचा इतिहास जर आपण वाचला किंवा शासकीय काही पुस्तकांमध्ये भारतीय राज्यघटनेतील शिक्षणविषयक तरतुदी दिलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये उद्देशिकामार्फत शिक्षणाशी संबंधित काही मूल्य आहेत, न्याय, समानता, स्वातंत्र्य, बंधुता या संदर्भात जे शालेय अभ्यासक्रमामध्ये आहे त्या संदर्भात काही प्रश्न येऊ शकतात. जसं मूलभूत हक्क आपल्या सर्वांना माहिती आहे. मूलभूत हक्क हे कलम 14, 15, 21A, 29 आणि 30 या जे कलम आहेत त्याच्यात समाविष्ट केलेले आहेत. हा भाग 3मध्ये आपल्याला दिसून येतो. तर हे जे कलम आहेत की 14 कलम आहे, नंतर 15 आहे, 21A आहे. 21A हे घटना दुरुस्तीच्या दृष्टीने 86वी घटना दुरुस्ती केली होती, त्यानंतर हे समाविष्ट केले गेलेलं आहे. मग जे काही भारतीय राज्यघटनेतले शिक्षणविषयक कलम आहेत यांचा सविस्तर अभ्यास करणं गरजेचं आहे. जसं की आता 29 आणि 30 या संदर्भात आपण जर बघितलं तर अल्पसंख्याकांच्या संस्था स्थापन करणे असतील किंवा शाळांना परवानगी देणे असेल किंवा RTEच्या संदर्भात यात पण काही घटना दुरुस्ती असतील याचाही आपल्याला अभ्यास करावा लागेल.
सोबतच आपल्याला भारतीय राज्यघटनेचे जी मार्गदर्शक तत्त्वे आहेत भाग 4मध्ये, त्याच्याशी संबंधित कलम 45 आणि 46 या दोन्ही कलमांचा आपल्याला सविस्तर अभ्यास करावा लागणार. तर मग या दृष्टीने आपण जर अभ्यासाची तयारी केली तर प्रत्येकाने अभ्यास करत असताना एक एक कलमाचा त्या कलमात त्या कलमाशी संबंधित असलेले, मुलांच्या शिक्षणाशी संबंधित असलेले, शिक्षणाशी संबंधित असलेले कोणकोणत्या घडामोडी आहेत, कोणकोणते कलमांतले महत्त्वपूर्ण मुद्दे आहेत, या मुद्द्यांचं टिपण करणं गरजेचं आहे. म्हणून फक्त वाचन न करता आपण अभ्यास करताना एक स्वतंत्र आपली एक नोटबुक तयार करावी, ज्याच्यामध्ये प्रत्येक घटकाचे सविस्तर मुद्दे आपण काढले पाहिजेत. कारण आपण वाचन बऱ्याचदा करतो परंतु ते लक्षात राहत नाही. मग याच्याशी संबंधित महत्त्वपूर्ण जे मुद्दे असतील त्या मुद्द्यांचा आपण टिप्पण केली पाहिजे. नंतर काही घटना दुरुस्ती झाल्या आहेत तर कोणती घटना दुरुस्ती, त्या घटना दुरुस्तीमध्ये नेमके काय उल्लेख केले गेलेले आहेत, कोणत्या वयोगटाशी संबंधित ती घटना दुरुस्ती आहे, शिक्षणाशी संबंधित कोणत्या मुद्द्यांवर त्याचा परिणाम होणार आहे, यावर आपण हे संपूर्ण टिप्पण करणं गरजेचं आहे. मग हा जो घटक आहे भारतीय राज्यघटना आणि शिक्षण या संदर्भात जर आपल्याला पेपर 2साठी तयारी करायची असेल तर यावर किमान 4 ते 5 प्रश्न येऊ शकतात. जसे की कलमांशी संबंधित प्रश्न येतात की कोणत्या कलमानुसार खालील प्रकारचे नियोजन करण्यात आले होते किंवा कोणत्या घटना दुरुस्तीने या या गोष्टी समाविष्ट केल्या गेल्या. तर अशी प्रश्न आपल्याला या मुद्द्यामध्ये येऊ शकतात. म्हणून आपण नोट्स काढताना सुद्धा थोडं सविस्तररित्या काढून महत्त्वपूर्ण मुद्द्यांना अंडरलाईन करणे किंवा काही रंगीत पेनांचा वापरसुद्धा आपल्याला करता येऊ शकतो की महत्त्वपूर्ण शब्द असतील, संख्या असेल, वर्ष असतील, सन, या दृष्टीने आपण रंगीत पेनांचा वापर करून आपण नोट्स काढल्या पाहिजेत. मग हे करत असताना आपल्याला एका वेळेस एक घटक पूर्ण केल्यानंतर त्याच्याशी संबंधित काही प्रश्न आपल्याला विविध पुस्तकांच्या माध्यमातून मिळतात का, ते या पुस्तकांच्या माध्यमातून किंवा आपण ऑनलाईन स्वरूपात काही डिजिटल रिसोर्सेस वापर करत असू तर त्याच्या माध्यमातून त्या घटकावर यापूर्वी कोणकोणते प्रश्न विचारले गेले आहेत. स्पर्धा परीक्षेचे महाराष्ट्र लोकसेवा आयोग असेल किंवा इतर मंडळांच्या परीक्षांमध्ये सुद्धा यापूर्वी काही प्रश्न या संदर्भात विचारले गेलेले आहेत, त्याचासुद्धा सराव करणं गरजेचं आहे. मग अशा दृष्टीने जर आपण हा घटक व्यवस्थितरित्या अभ्यासला तर निश्चितच याचे जे प्रश्न येतील त्याचे 100% गुण आपल्याला मिळू शकतील. कारण ही बदलणारी गोष्ट नाही आहे. याच्यात जे काही उत्तर असतील ते कायमस्वरूपी राहणारी उत्तरं आहेत. म्हणून एकदा याचा जर व्यवस्थित आपण अभ्यास केला आणि नियोजन केलं तर निश्चितच या घटकांमधून आपल्याला 5 ते 6 प्रश्न 100% उत्तरं आपले अचूक येऊ शकतील. या दृष्टीने आपण तयारी करा. पुढील व्हिडिओमध्ये मी नवीन घटकाविषयी आपल्याशी संवाद साधणार आहे. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. शिक्षकांसाठी एक चांगली सुवर्ण संधी, या संधीचा फायदा घ्या. आपण निश्चितच या दृष्टीने तयारी कराल या अपेक्षेसह मी आजच्या व्हिडिओ संपवितो. आपले सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.